नमस्कार, मी अभिजित श्वेतचंद्र आणि आपल्या Sejal Abhijeet या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज चंपाषष्ठीचा दिवस, त्यामुळे आपण निघालेलो आहोत खंडोबाच्या मंदिरात खंडेरायांचं दर्शन घ्यायला. खंडोबाच्या मंदिरात आज सजावट केलेली असल्यामुळे अधिक प्रसन्न आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. आता आपण निघालेलो आहोत पार्ले येथील साठे कॉलेजला, जिथे विनय आपटे शॉर्ट फिल्म कॉम्पिटिशनमध्ये आपल्या बेचकी या शॉर्ट फिल्मने पार्टिसिपेट केलं आहे. खूप एक्साइटमेंट, पण मनात तेवढीच भीती सुद्धा वाटते. आता आपण साठे कॉलेजला पोहोचलो आहोत. हलकासा आपल्या शॉर्ट फिल्ममधल्या म्युझिकचा आवाज येतोय, म्हणजे आपली शॉर्ट फिल्म या स्क्रीनिंगसाठी सिलेक्ट झाली आहे.
निसर्ग आमचं घर, आम्ही राहतो उघड्यावर, सारा संसार डोईवर, घेऊन फिरतो जगभर. आम्ही पारधी पारधी या रानाच पारधी, आम्ही पारधी पारधी या रानाच पारधी.
कायदा माहिती आहे ना? हं? प्राणी पक्षी मारलेत, झाडं तोडलीत, डायरेक्ट जेला.
शिकार सोडलीये पण रक्तातून गेली नाही आमच्या. कधी फास टाकू कळायचं बी नाही.
काय बोलला ना?
एवढ्या प्रतिष्ठित स्पर्धेत आपली शॉर्ट फिल्म स्क्रीनिंगसाठी सिलेक्ट होणं ही आमच्या टीमसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि अचानक आपल्या बेचकी या शॉर्ट फिल्मला द्वितीय पुरस्कार घोषित झाला. लवकरच आम्ही बेचकी या शॉर्ट फिल्मचा मेकिंग व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.